आपल्या प्रलंबित प्रश्नावर मंगळवारी पुकारलेल्या ST कर्मचाऱ्यांच्या संपामध्ये कृती समितीतील 13 संघटनांचे सर्व कर्मचारी यांनी 100% संप केला. मात्र राष्ट्रीय कर्मचारी सेनेने संपामध्ये सहभागी न होता हजर राहून गुहागर आगारातील प्रवासी सेवा देण्याचा प्रयत्न केला. यामुळे गुहागर आगारातील 40% लोकल फेऱ्या सोडण्यात आल्या. मंगळवारच्या ST कर्मचारी संपामुळे प्रवाशांनी खाजगी वाहनातून प्रवास करणे स्वीकारले, परंतु शाळा, हायस्कूल व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना ST शिवाय पर्याय नव्हता. गुहागर आगारामध्ये राष्ट्रीय कर्मचारी सेनेने हजेरी लावल्याने तेथील 40 चालक वाहक कर्मचाऱ्यांनी मिळून लोकल फेऱ्या सोडण्याचा प्रयत्न केला. चिपळूण मार्गावर एखादी फेरी, हेंदवी, नरवन, वेलुदूर, धोपावे, तळवळी आदी मार्गावर एक एक फेरी सोडण्याचा प्रयत्न गुहागर आगाराने केला. विद्यार्थ्यांसाठी वेळेत असलेली ST फेरी 1.5 ते 2 तासाने उशिरा सोडण्यात आले, परंतु विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला.
साहेब, आपला
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया.
साहेब, आजच्या संपामध्ये आपल्या किती संघटना सहभागी आहेत?
आजच्या संपामध्ये 13 संघटना सहभागी आहेत. 13 संघटनांची मिळून कृती समिती आहे आणि ती कृती समितीनं हे आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन.
आपल्या मागण्या तर सरकारसमोर ठेवल्या आहेत, परंतु आज आपली गुहागरची स्थिती असते की काही फेऱ्या आपल्या सुरू आहेत, तर त्या संदर्भात काय सांगू शकता?
आता गुहागरमध्ये बघितली तर राष्ट्रीय कर्मचारी सेना म्हणून संघटना आहे, त्या संघटनेनं ह्या बंद आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला नाही, त्याच्यामुळं काही प्रमाणात त्यांच्या वतीनं हे चालवलं जातं.
आपल्या सहभागी झालेल्या सर्व संघटनांमध्ये सर्वच्या सर्व संघटना सहभागी आहेत का याच्यामध्ये?
होय होय, आमच्याकडं 13 संघटना कृती समिती आहे, 13 संघटनांची मिळून त्या कृती समितीतर्फे हे आंदोलन जाहीर केलेलं आहे, धरणे आंदोलन. आमचा मुख्य उद्देश वेतनाचा आहे. आम्हाला राज्य सरकारप्रमाणे वेतन पाहिजे, हे आमची मागणी 2016 पासूनची आहे. आम्ही सरकारपुढे मागणी ठेवली अशातला भाग नाही. 16पासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करतोय. मग अनेक आंदोलनं आमची झालेली आहेत यामागे, घंटानाद असेल, महाआरती असेल, काळ्या भीती लावून आंदोलनं केलेली, परंतु आत्तापर्यंत 2016पासून आत्तापर्यंत सरकारनं आमच्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं नाही. मागच्या 20 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आमच्यासोबत बैठक घेतली, त्यावेळेला आम्हाला आश्वासित केलं होतं की तुमच्या मागण्यांची सोडवणूक मी तातडीनं करीन, आणि त्यानंतर आत्तापर्यंत 3 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे आमच्याबरोबर बैठक घेतलेली नाही. त्या अनुषंगानं आम्ही आज हा धरणे आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. आम्ही धरणे आंदोलनात सहभाग घेताना, धरणे आंदोलन करत असताना सर्व कर्मचाऱ्यांमध्ये जी नाराजी होती ती या नाराजी या आंदोलनाच्या माध्यमातून प्रगट झालेली आहे.